पंढरपूर येथे हजारो वारकऱ्यांना आमदार राजूभाऊ खरे यांच्याकडून अन्नदान. एकादशी दिवशी वारकरी उपवास करतात, तर द्वादशीला उपवास सोडून अनेक जण पंढरीचा निरोप घेतात. म्हणून दुसऱ्या दिवशीही द्वादशीला सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था असते. आषाढी एकादशी सोहळ्याचे औचित्य साधून मोहोळ मतदारसंघाचे दानशूर आमदार राजूभाऊ खरे यांनी गोपाळपूर मार्गावरील श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पदस्पर्श दर्शन रांगेजवळ वारकरी भाविकांसाठी अन्नदान सेवा देण्यात आली. आमदार राजू खरे आणि परिवाराने राबवलेल्या या उपक्रमाचा हजारो वारकऱ्यांनी लाभ घेतला. रविवारी एकादशीला सकाळी 8 वाजता स्वतः आमदार राजू खरे, त्यांच्या पत्नी तृप्तीताई खरे, मुली अवंती व अबोली यांनी या उपक्रमाला सुरुवात केली. प्रत्येक वारकऱ्याला आपुलकीने साबुदाणा खिचडी आणि केळी वाटप करून खरे परिवाराने ही सेवा केली. हजारो वारकऱ्यांनी याचा लाभ घेतला. एकादशी दिवशी वारकरी उपवास करतात, तर द्वादशीला उपवास सोडून अनेक जण पंढरीचा निरोप घेतात. त्यामुळे आमदार राजू खरे यांनी एकादशीला पिण्याचे शुद्ध पाणी, खिचडी, केळी, चहा तर सलग 2 दिवस हा उपक्रम दरवर्षी सुरू ठेवण्याचा मानस यावेळी आमदार राजू खरे यांनी व्यक्त केला. सोमवार रोजी सकाळी 9 वाजल्यापासून वारकऱ्यांना अन्नदान सुरू. एकादशीच्या दिवशी राईस, शिरा भाविकांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद पाहायला मिळत होता. यावेळी तडका न्यूज मराठीला दिलेली प्रतिक्रिया पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
हा उपक्रम या ठिकाणी वारकऱ्यांसाठी चालू आहे, काय भावना आहे?
नाही, पंढरी नगरी ही वैकुंठवासिनी नगरी आहे. इथं देशाच्या का महाराष्ट्राची आराध्य आध्यात्मिक राजधानी म्हणून ओळखलं जातं आणि या पंढरी नगरीमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदाय येतो. मी एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे दरवर्षी आषाढी एकादशी व द्वादशीला मी अन्नछत्र चालू करतो आणि एक मोठा आनंद या अन्नछत्रातून मिळतो की अन्न हे सर्वात ब्रह्म.
सर्वसामान्य नागरिकांना किंवा आमच्या वारकऱ्यांना एक आमदार म्हणून जरी अन्नछत्र असलं तरी पण तुम्ही जातीनं काल पण दिवसभर होतात आणि आज पण आहे.
हो.
त्याचं कौतुक वाटत आहे.
अन्नछत्र सकाळी एकादशीला सकाळी चालू होतं 8 वाजता, ते संध्याकाळपर्यंत अन्नछत्र चालू असतं. अन्नछत्र पूर्ण दिवसभर अन्नछत्र चालू करतो आणि मी स्वतः, माझी पत्नी व माझी दोन मुलीसहित माझे सर्व असंख्य कार्यकर्ते हे अन्नछत्रामध्ये उपस्थित असतात. येणाऱ्या वारकऱ्यांची सगळ्यांची त्यांना अन्न मिळू, आपलं जेवण भेटतंय का नाही, फराळ भेटतो का नाही, याची निश्चित आम्ही काळजी घेतो.
हो, गेल्या वर्षी आपण आमदार नव्हता तरी पण दरवर्षी गेल्या वर्षी पण मोठ्या प्रमाणात हा उपक्रम होता आणि यावर्षी तुम्ही आमदार म्हणून हा वारकऱ्यांची सेवा तुम्ही सहकुटुंब बजावलेला आहे आणि या आषाढी एकादशीला विठ्ठलाकडे काय साकडं घातलेलं आहे किंवा काय?
नाही बघा, मी सर्वसामान्य कार्यकर्ता होतो त्यावेळी अन्नदान करत होतो. पंढरपूरच्या पांडुरंगाची लीला होती की मोहोळ तालुक्यामध्ये दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही संपवून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवलं. याच्या पाठीमाग पांडुरंगाचा फार मोठा आशीर्वाद आहे आणि निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो की जोपर्यंत माझे जीवनमान आहे तोपर्यंत हे अखंड माझी सेवा चालू आहे.